जनसुरक्षा विधेयक आज मंजूर झालंय. विधान परिषदेत महाविकास आघाडीने जनसुरक्षा कायद्याला विरोध केला. विधेयकाला असहमती दाखवणारं पत्र मविआने सभापतींकडे सादर केलं, तर शहरी नक्षलवादाला आळा घालण्यासाठी सरकारने जनसुरक्षा विधेयक आणलंय. मुख्यमंत्री फडणवीसांनी काल हे विधेयक विधानसभेत मांडलं, तेव्हा ठाकरेंच्या शिवसेनेने त्याला पाठिंबा दिलेला. आज मात्र विधान परिषदेत हेच विधेयक मांडल्यावर ठाकरेंच्या पक्षाने त्याला विरोध केला. दरम्यान, उद्धव ठाकरेंनी केलेल्या आरोपांना उत्तर देत गृहराज्यमंत्री yogesh kadam यांनी जोरदार पलटवार केला.
ते सांगतात की नक्षलवादाचा बिमोड करायचा आहे, दहशतवादाचा बिमोड करायचा आहे, परंतु या बिलामध्ये, या कायद्याच्या जो काही मसुदा आहे त्याच्यामध्ये कुठेही नक्षलवाद किंवा दहशतवाद असा उल्लेख नाहीये. आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही याला जरूर समर्थन दिलं असतं किंवा देऊ, पण तुम्ही ते त्यातले शब्द जे आहेत त्याच्यात सुधारणा करा. त्याच्यामध्ये स्पष्ट शब्दामध्ये देशविघातक कृती करणारे, देशद्रोही वगैरे वगैरे जे काय आहेत, नक्षलवादी, याचा याचा उल्लेख करा आणि परत bill आणा.
कुठलाही विरोध न होता हा कायदा आपण तिथे काल मंजूर केला आणि त्यांना जाणवलं की हा कायदा जर का असापर्यंत आपण विधान विधान परिषदेला देखील आपण जर का मंजूर केला तर आपला हेतू साध्य होणार नाही. या चुकीच्या विचाराने विरोधकांनी कदाचित आज इथे या बिलला त्यांनी आज विरोध केला आणि म्हणून आज माझं त्यांचा स्पष्ट आरोप आहे की फक्त maharashtra च्या जनतेमध्ये एक गैरसमज पसरवायचा की हा कायदा शेतकऱ्यांच्या विरोधामधला आहे, कामगारांच्या विरोधामधला आहे, विद्यार्थ्यांच्या विरोधामधला आहे, जी वस्तुस्थिती नाही. हा कायदा फक्त आणि फक्त जे माओइस्ट संघटना आहेत, नक्षलवादी शहरी संघटना आहेत, त्यांच्या विरोधामधलाच आहे.
बातमीसोबत एक छोटासा ब्रेक.